हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कुकरमध्ये आणि ओव्हनमध्ये दोन्ही पद्धतीने तंदुरी चिकन एकदम परफेक्टली घरीच कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर प्रेस करून बेल आयकॉनवर प्रेस करा. यामुळे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तंदुरी चिकन बनवण्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे मी स्वच्छ धुवून त्याला कट्स लावले आहेत. त्यानंतर यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे. दही इथे आपल्याला आंबट दही वापरायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, दोन चमचे आले लसूण आणि मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित या पीसेसना मसाला चोळून घ्यायचा आहे. आपण जे कट्स मारले आहेत त्यामध्ये हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. यासाठी शक्यतो हाताचाच वापर करा, चमच्याचा वापर करू नका. आता हा मसाला लावून झालेला आहे. हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. साधारण एक तास आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही यापेक्षा जास्त वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तर दह्याला पाणी सुटल्यामुळे बॅटर पातळ होऊ शकतो. साधारण एक तासानंतर आपले चिकन मॅरिनेट झालेले आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे चिकनचे पीसेस ठेवायचे आहेत त्या प्लेटला घी किंवा बटरने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी इथे ओव्हनमध्ये आणि कुकरमध्ये दोन्ही पद्धतीने दाखवणार असल्यामुळे इथे मी ट्रेलाही घीने ग्रीस करून घेत आहे आणि प्लेटलाही घीने ग्रीस करून घेत आहे. पहिल्यांदा मी बेकिंग ट्रेमध्ये चिकनचे पीसेस ठेवत आहे.
याचप्रमाणे आपल्याला कुकरमध्ये जी प्लेट ठेवणार आहोत त्याला त्यावरही आपल्याला चिकनचे पीसेस ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवर कुकर ठेवायचे आहे. कुकरची शिट्टी आणि रबर काढायचे आहे आणि दहा मिनिटे आपल्याला कुकर प्रीहीट करायचा आहे. कुकर प्रीहीट होईपर्यंत आपण टू फोर्टी डिग्रीवर दहा मिनिटे प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये आपल्याला हे चिकनचे पीसेस बेक करायचे आहेत. दहा मिनिटानंतर आपला कुकर प्रीहीट झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता एक प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि झाकण बंद करून वीस ते पंचवीस मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर शिजवायचं आहे. साधारण तीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण कुकरमधील आणि ओव्हनमधील चिकन बाहेर काढून घेऊया. आता तयार चिकनच्या पीसेसवर आपल्याला घीने किंवा बटरने ब्रश करायचा आहे. यामुळे चिकनच्या पीसेसला छान शाईन येते. त्यानंतर ओव्हनमधल्या चिकनला आपल्याला अजून पाच मिनिटे बेक करायचे आहे. त्यानंतर कुकरमधील चिकनला आपण तंदुरी टेक्स्चर देण्यासाठी गॅसवर अशा प्रकारे एक जाळी ठेवायची आहे. त्यावर चिकन ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला चिकन भाजून घ्यायचे आहे. यामुळे चिकनला तंदुरी टेक्स्चर देखील येईल आणि स्मोकी फ्लेवर देखील येईल. दोन्ही बाजूनी आपल्याला चिकनचे पीसेस उलटवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा त्याला बटर लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकनवर तंदुरी मार्क येत नाही तोपर्यंत आपल्याला चिकन शेकवायचं आहे. आपले ओव्हनमधील तंदुरी चिकन रेडी झालेले आहे. इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. हे पहा किती मस्त लुक आलेला आहे. त्याचबरोबर कुकरमधील तंदुरी चिकनही मी तुम्हाला दाखवत आहे.
अशा प्रकारे आपले तंदुरी चिकन इथे रेडी झालेले आहे. मी कुकरमध्ये आणि ओव्हनमध्ये दोन्ही पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी करून दाखवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.